लाडकी बहीण योजना. होय होय होय, लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची खुशखबर, मोठी खुशखबर, ती म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता एकत्रितरित्या वाटप. होय, झी 24 तास, TV9 Marathi आणि ABP माझा अशा कित्येक यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सांगितले जात आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता एकत्रित स्वरूपात मिळण्याची शक्यता महाराष्ट्र राज्य सरकारकडून वर्तवली जात आहे. आणि यामागचे सत्यता काय आहे, हा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे आणि यासाठी तुम्ही कशा प्रकारे पात्र ठरताल आणि तुमचे सर्व प्रश्न एकाच व्हिडिओमध्ये आपण सॉल्व्ह करणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या लाडक्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा दुहेरी हप्ता बहिणींना मिळाल्यामुळे महिलांना दिलासा मिळणार आहे असे सरकारने सांगितले आहे. म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती सांगायची झाली तर ऑगस्टचा 14वा हप्ता हा खूप लेट झाल्यामुळे कारणास्तव सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे, तो म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्रितरित्या वाटप करण्याचा निर्णय. आणि या हप्त्यासाठी कोणत्या महिला पात्र ठरणार आहेत, लाडक्या बहिणी कोणत्या अपात्र ठरणार आहेत, ही संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. इकडं पहा, तुमच्यासाठी खुशखबर आहे की 2 हप्ते 1500 प्लस 1500 तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजेच तुम्हाला टोटल 3000 रुपये तुमच्या DBTद्वारे बँक खात्यात प्राप्त होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारची काळजी करायची, चिंता करायची गरज नाही आहे आणि तुम्ही निष्काळजी होऊन तुम्हाला हप्ता कधी मिळणार ते बघूयात. त्या हप्त्याची मुख्य तारीख म्हणजेच आपण दर व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की 10 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर. इकडं बघा, 10 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर. इकडे बघा, 10 सप्टेंबर ते 15 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला 2 हप्ते बोनस म्हणून मिळून जाणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारची चिंता करू नका. अशा प्रकारचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.